एव्हरी वन वेलकम टू द होप ओनोप्रोनोन्सिएशन सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो आज काही बॅकग्राऊंड नाहीच मला नाही वाटत आज आहे विदाऊट वेस्टिंग एनी टाइम आपण होप सेशन सगळ्यांनी डोळे बंद करा खांदे रिलॅक्स ठेवा आणि चेहऱ्यावरती एक मस्त अशी स्माइल ठेवा सगळ्यांनी इमॅजिन करा सगळ्यांनी मनात आणा की आज जो काही त्रास आपल्याला झाला आहे जे काही अनुभव आपल्याला आलेला आहे ज्या काही गोष्टी आपल्यासोबत घडलेल्या आहेत जे काही नकारात्मक विचार आपल्याला आलेले आहेत किंवा कोणतीही निगेटिव्ह थिंग आपल्या बरोबर घडलेले आहे ते सर्व पैशाबद्दलचे ताण नात्यांबद्दलचे ताण शरीराबद्दलचे ताण सगळे मनात आण मोठा दीर्घ श्वास नाकातून रिलीज पुन्हा एकदा एक मोठा दीर्घ श्वास नाकातून रिलीज एक डीप ब्रेथ नाकातून रिलीज सगळ्यांनी ते सगळे ताण तणाव शरीराचा शरीरातील नात्यातील पैशातील समोर ठेवून म्हणायचे आहे मी माझ्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी घेतो मी कबूल करतो ज्या काही वाईट गोष्टी वाईट घटना वाईट परिस्थिती वाईट अनुभव मला आले आहेत त्या सर्वांना मी जबाबदार आहे आणि जर या सर्वांना मी जबाबदार आहे तर बदल हा माझ्यात गरजेचा आहे माझे विचार माझ्या कंट्रोलमध्ये आहेत माझ्या भावना माझ्या कंट्रोलमध्ये आहेत ही सर्व निगेटिव्हिटी आता आपण हो पोनोपोनो सिएशनमध्ये काढून टाकणार आहे आपल्या शरीरातून रिलीज करणार आहेत त्यासाठी आपण हो पोनोपोनोचे चार स्टेटमेंट म्हणणार आहे या चार स्टेटमेंटचा अर्थ पुढील प्रमाणे आहे आपण म्हणणार आहे आय एम सॉरी जे काही वाईट घटना आपल्यासोबत घडल्या आहेत त्या घटनांसाठी आपण स्वतःलाच म्हणणार आहे आय एम सॉरी प्लीज फरगीव मी आपण म्हणणार आहे त्या घटना घडल्यामुळे आपण आपल्या शरीराला स्वतःला आपल्या भावनांना त्रास करून घेतला त्यासाठी आपण म्हणणार आहे प्लीज फर्गीव मी थँक यू आपण म्हणणार आहेत या सर्व निगेटिव्ह गोष्टी आपल्यासोबत घडत असूनसुद्धा काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्यासोबत घडत आहेत त्यासाठी आपण म्हणणार आहे थँक यू आणि आय लव यू आपण म्हणणार आहे स्वतःला कारण या सर्व गोष्टी होत असूनसुद्धा आपण एकदम आनंदाने आणि हॅपिली राहत त्यासाठी आपण म्हणणार आहे आय लव यू तर सगळ्यांनी हो पुनोपनोचे स्टेटमेंट एकशे आठ वेळा म्हणण्यासाठी तयार राहा रिपीट करा माझ्या मागे आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फर गिव्ह मी थँक यू आय लव यू आय एम सॉरी प्लीज फर गिव्ह मी थँक यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फर गिव्ह मी थँक यू आय लव्ह यू चेहऱ्यावरती स्माईल आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू आय लव्ह आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू आय लव्ह यू आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू आय लव्ह आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू आय लव्ह यू i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love sorry please forgive me Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love I'm sorry, please forgive me. Thank you, I love I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. Thank you, I love you. I'm sorry, please forgive me. थैंक यू आई यू आई एम सॉरी प्लीज पर ग्यूव मी थैंकू आई यू आई एम सॉरी प्लीज फॉर ग्यूव मी थैंकू आई यू आई एम सॉरी प्लीज पर गव मी थैंक यू आई यू शरीर के लिए जे तह तानव है सर्व तह ताना समोर मना आई एम सॉरी प्लीज पर ग्यूव मी थैंकू आई यू आई एम सॉरी प्लीज पर ग्यूव मी थैंकू आई यू आई एम सॉरी प्लीज फर ग्यूव मी थैंकू आई यू आई एम सॉरी प्लीज फर ग्यूव मी थैंकू आई यू सॉरी प्लीज पर ग्यूव मी थैंकू आई लव यू सॉरी प्लीज फॉर् गिव्ह मी थँक्यू ऐ लव जी एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू ऐ लव जी एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू ऐ लव जी एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू ऐ लव जी एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू ऐ लव यू पैशाबद्दल जे त्या ठेवून तोळ्यासमोर ठेवणार एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू ऐ लव जी एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू ऐ लव जी एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक्यू ऐ लव जी एम सॉरी प्लीज फॉर मी थँक यू आय लक्ष पार्टीचा कणा सरळ ठेवा पार्टीचा कणा हा आपला एन्टी नाही आय एम सॉरी प्लीज कर घेऊ मी थँक यू आय लक्ष ऐम सॉरी प्लीज कर घेऊ मी थँक यू आय लक्ष आय एम सॉरी प्लीज कर घेऊ मी थँक यू आय लक्ष आय एम सॉरी प्लीज कर घेऊ मी थँक यू आय लक्ष आय एम सॉरी प्लीज कर घेऊ मी थँक्यू आय लक्ष ऐम सॉरी प्लीज कर घेऊ मी थँक यू आय लक्ष आय सॉरी प्लीज कर घेऊ मी थँक यू आय लक्ष आय एम सॉरी प्लीज कर घेऊ मी थँक्यू आय लक्ष ऐम सॉरी प्लीज कर घेऊ मी थँक्यू आय लक्ष आई एम सॉरी प्लीज़ मी थैंक यू आई आई लव यू एम सॉरी प्लीज करू मी थैंक यू आई आयक्ष ज्यादा व्यक्ति मु त्रास होता है या व्यक्ति का चेहरा डोसमोर मना आई एम सॉरी प्लीज कर गुँ मी थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लीज मी थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लीज कर गुँ मै थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लीज करू मी थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लीज मी थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लीज करूँ मी थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लीज फर घ Thank you I love sorry please forgive me thank you I love I'm sorry please forgive me thank you I love I'm sorry please forgive me thank you I love I'm sorry please forgive me thank you I love sorry please forgive me thank you I love I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you. I'm sorry please forgive me thank you I love you. I'm sorry please forgive me thank you I love आई एम सॉरी प्लिस्टर घे मैं थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लिस कर घे मैं थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लिस कर घे मैं थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लिस कर घे मैं थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लिस कर घे मैं थैंक यू आई लगी एम सॉरी प्लिस्करू मै थैंक यू आई लू एम सॉरी प्लिस थैंक यू आई लव यू आई एम सॉरी प्लिस कर थैंक यू आई लज्जू शहर को ही भगत जर त्रास होते हो भागाला स्पर्श करू करूं आई एम सॉरी प्लिस्कर थँक्यू आय तू आणि सॉरी पुस्कर घेऊन थँक्यू आय लगू आणि सॉरी पुस्तक घेऊन थँक्यू आय लो आणि सॉरी पुस्कर घेऊन थँक्यू आय लग्न आणि सॉरी पुस्कर घेऊन थँक्यू आय लगू आणि सॉरी पुस्तक घेऊन थँक्यू आय लग्न आणि सॉरी पुस्कर घेऊन थँक्यू आय लगू आणि सॉरी पुस्कर घेऊन थँक्यू आय लग आणि सॉरी पुस्कर घेऊन थँक्यू आय लो आणि सॉरी पुस्तक घेऊन थँक्यू आय लोक कामाबद्दल ऑफिसमधील काही ताणतणाव असतील त्या ताणतणावांना समोर घेऊन म्हणा एम सॉरी प्लीज कर घेऊ न थँक्यू आयलज एम सॉरी पुस्कर थँक्यू आयलज सॉरी प्लीज करू थँक्यू आयलज एम सॉरी प्लीज यू घेऊ न्यू थँक्यू वाय लज सॉरी प्लीज करू थँक्यू आयलज एम सॉरी प्लीज आय थँक्यू यू लज एम सॉरी प्लीज करू थँक्यू आयल्ट ऐम सॉरी यू घेऊ न थँक्यू आयलज एम सॉरी मी घेऊन थँक्यू आय लज एम सॉरी प्लीज आय थँक्यू यू आणि स्वारित विस्तार घेऊन थँक्यू आयला गे आणि स्वारित विस्तार घेऊन थँक्यू आय लगे आणि सवारीत विस्तर घेऊन थँक्यू आयला यू सगळ्यांनी दीर्घ श्वास घ्या नाकातून सगळ्यांनी इमॅजिन करा की आपले दोन्ही हात हे मॅग्नेट आहेत आणि ते आपल्या शरीरातील सगळी नकारात्मकता खेचून घेणार आहे सगळ्यांनी आपले दोन्ही हात आपल्या छातीवरती ठेवा आपले दोन्ही हात आपल्या शरीरातील सगळी नकारात्मकता खेचून घेत आहेत आपले हात जड झाले आहेत सगळ्यांनी हाताला हातरप करून म्हणा मी या विश्वाच्या ताकद ता ता मध्ये ही सगळी नकारात्मकता नष्ट करत आहे म्हणा माझ्यासोबत मी हेल्दी आहे मी स्ट्रॉंग आहे मी प्रेमात आहे मी सुखात आहे मी आनंदात आहे मी मजेत आहे मी नशीबवान आहे मी पॉझिटिव्ह आहे मी कॉन्फिडेंट आहे मी यशस्वी आहे मी अमीर आहे मी पैशा जर नायक आहे कृतज्ञ आहे मी जादू आहे मी डिसिप्लिन आहे फोकस आहे मी ऍक्शन टेकर आहे मी डिसिजन मेकर आहे मी योग्य आहे आणि मीच सर्व का सगळ्यांनी चेहऱ्याला डोळ्याला मस्त करायला सगळ्यांनी आपला हात आपल्या हृदयावर ठेवायचा आणि माझ्या मागे मी या विश्वाच्या ताकदमध्ये ही सगळी नकारात्मकता नष्ट केल्या मला शांत हलका आणि पॉझिटिव्ह केला होता माझं मन माझं शरीर माझा आत्मा हे माझं सर्व ऐकतात माझी रोगप्रतिकारशक्ती मजबूत झाली आहे माझे शरीर लवचिक आणि तंदुरुस्त झालं माझे वजन नियंत्रणात आले मला योग्य वेळी योग्य लोक भेटतात जे माझी मदत करायला नेहमीच तयार असतात माझ्या घरचे मला समजून घेतात मला रिस्पेक्ट करतात माझ्या मदतीला येतात माझ्या पाठीशी उभा असतात मी खूप आनंदी आहे मी खूप आनंदी आहे मी खूप लकी आहे की माझ्याकडे एक असा परिवार आहे परिवारासोबत मी आनंदाने राहू शकतो माझ्या ऑफिसमध्ये एक माझी मा नवीन ओळख निर्माण झाली कोणतंही काम करणं मला अगदी माझा आत्मविश्वास एवढा वाढला आहे की त्या कोणत्याही आव्हानांना मी सहज तोंड देऊ शकतो आणि त्यातून यशस्वीरित्या बाहेर पडू शकतो पैसा कमवणं अगदी सोपं झालं आहे माझ्यासाठी माझ्या खिशात माझ्या बँकेत गरजेपेक्षा जास्तच पैसे असतात मी मी पैशाचे रिस्पेक्ट करू प्रत्येक श्वास जो मी आत घेतो त्या श्वासाबरोबर मी पॉझिटिव्हिटी आत घेतो आणि प्रत्येक श्वास जो मी रिलीज करतो त्या श्वासाबरोबर मी निगेटिव्हिटी रिलीज करतो माझं लक्ष त्या श्वासावर असो किंवा नसो ही प्रक्रिया कायमस्वरूपी घडतच मोठा दीर्घ श्वास होल्ड करा पसरू द्या पॉझिटिव्हिटी शरीरात नाकातून रिलीज हाताला हात रख करा ऊर्जा जनरेट करा चेहऱ्याला डोळ्याला मस्त पाळलं मोठा दीर्घ श्वास हळू चपले डोळे थँक्यू